नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डबल ओ अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्मवर तुमचं स्वागत आहे. नुकत्याच झालेल्या टीईटी परीक्षेत काय घडलं, पेपर फुटी झाली की नाही, याबद्दल आज आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. ठीक आहे, तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग आपण बघूया. त्याच्या आधी बघा, आपल्याकडे डबल ओ अकॅडमी मध्ये महासेट आणि अंगणवाडी सुपरवायझरच्या नवीन बॅचेस ज्या आहेत त्या चालू झालेल्या आहेत. अंगणवाडी सुपरवायझरची जी बॅच आहे ती एक डिसेंबर पासून चालू करण्यात आलेली आहे, चालू करण्यात येणार आहे. त्याचा टाइम बघा काय असणार आहे, पाच ते सहा हा जो आहे त्याची वेळ असणार आहे. त्याच्यामध्ये बघा तुम्हाला काय काय बॅच फीचर्स अवेलेबल होणार आहेत. तर जुन्या प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण केलं जाणार आहे, सर्व विषयांचं रेकॉर्डेड लेक्चर्स तुम्हाला पाहायला मिळणार आहेत, टेस्ट सिरीज तुमच्या घेतल्या जातील प्रत्येक आठवड्याला. त्यानंतर ई बुक नोट्स ज्या आहेत त्या तुम्हाला पीडीएफ फॉर्म मध्ये दिल्या जातील. व्हिडिओ डाउनलोड करण्याचा ऍक्सेसही तुमच्याकडे असणार आहे. डिजिटल बोर्डवर तुमचे लाईव्ह क्लासेस घेतले जातील. तसेच बघा लेक्चर अनलिमिटेड वेळा तुम्ही केव्हाही पाहू शकता. या ज्या बॅचेस आहेत या लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅचेस आहेत. ठीक आहे, यामध्ये सुद्धा तुम्हाला हे सगळे बॅच फीचर्स अवेलेबल होणार आहेत. जर तुम्हाला एखाद्या वेळेस लाईव्ह लेक्चर बघणं पॉसिबल नाही झालं तर तेच लेक्चर तुम्ही नंतर कधीही आणि किती वेळाही बघू शकता. अंगणवाडी सुपरवायझरची बॅच आहे, त्याची ऑफर फीस बघा किती आहे, टू थाउजंड रुपीज आहे. ठीक आहे, आणि त्याच्यामध्ये कोणकोणते सब्जेक्ट आहे तर आयसीडीएस आणि पोषण अभियान या विषयासहित या ज्या बॅचेस आहेत या चालू होणार आहेत. ठीक आहे, जर तुम्हाला कोणतीही बॅच जॉईन करायची असेल तर eight zero one zero four five double seven six zero या नंबरवर कॉल करून तुम्ही आपली बॅच जॉईन करून घेऊ शकता. बघा पुढे, टीईटीचा पेपर तीन लाखात, शिक्षकांची टोळीस जेरबंद. टीईटीचा जो पेपर होता तो पेपर फुटलेला होता. ठीक आहे, तर तो पेपर विद्यार्थ्यांना जे परीक्षेला उपस्थित राहणार होते त्यांना तीन लाखामध्ये तीन लाख रुपये घेऊन त्यांच्याकडून त्यांना तो पेपर देण्यात देण्यात आला. ठीक आहे, आणि ते जे परीक्षार्थी होते त्यांचे जे डॉक्युमेंट्स होते ते सुद्धा त्यांनी घेतले होते. असे जे काही शिक्षक आणि त्यांचे जे एजंट होते त्यांनी हा जो पेपर आहे तो परीक्षेच्या आदल्या दिवशीच फोडलेला होता. ठीक आहे, तर इंग्रजी माध्यमासाठी बघा मराठीत प्रश्न आहेत, मराठीत प्रश्न विचारले होते. त्यानंतर वीस मिनिटात घेतली उत्तरपत्रिका. ठीक आहे, त्यांची जी विद्यार्थ्यांची जी मूळ कागदपत्रे होती ती घेऊन त्यांना ती घेऊन प्लस त्यांच्याकडून तीन लाख रुपये घेऊन टीईटीचा जो पेपर होता त्याची त्यांना झेरॉक्स सुद्धा देण्यात आलेली आहे. अशा प्रकारे हे हा जो टीईटी एक्झाम होती त्याचा पेपर फुटलेला आहे. ठीक आहे, चला तर मग आजचा हा असा माहितीपूर्ण व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्याकडे सर्वात आधी तुम्हाला त्याची नोटिफिकेशन मिळेल. चला तर मग तुम्हाला यापैकी कोणतीही बॅच जॉईन करायची असेल तर तुम्ही eight zero one zero four five double seven six zero या नंबरवर कॉल करून आपली जी बॅच आहे ती जॉईन करून घेऊ शकता. Thank you.